नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. पराभवाचे खापर फोडण्यासाठी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकर यांची पत्रकार परिषद. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकर यांनी अभय साळुंके यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं जाहीर करून तशी रीतसर नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती दिली. यामुळे निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या नेत्यांमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे.
निलंगा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली, एकूण 13 उमेदवार होते ही आपल्याला माहिती आहे आणि मुख्य लढत भाजप आणि काँग्रेसमध्ये होती असं म्हणायला हरकत नाही. मताधिक्य काय, किती कुणाला पडलं हेही आपल्याला माहिती आहे. अनेक प्रश्न अनेकाच्या माध्यमातून शंका कुशंका माझ्या कानापर्यंत आले आणि त्यांचं निरसन करणं किंवा समाधान करणं पक्षाच्या वतीनं किंवा माझ्या वतीनं एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मीही विचार केला की आपल्याला एकत्रित करावं आणि हा मेसेज जिल्ह्याच्या मर्यादित नव्हे परंतु महाराष्ट्राच्या माध्यमातून सगळीकडे जाईल अशी माझी भूमिका आणि भावना आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून ज्यावेळेस निरीक्षक जिल्ह्याच्या ठिकाणी आले, तिघांच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी बैठका झाल्या, वेगवेगळ्या मुलाखती ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये ज्यावेळेस अंतिम नावं गेले त्याच्यामध्ये नाव असताना सोनियाजी गांधी यांच्याशी चर्चा या बाबतीमध्ये झालेली होती, कारण निलंगेकर साहेबांचा संबंध गांधी घराण्याशी फार जुना आहे. शेवटी तिकीट माझं नाकारण्यात आलं. कशामुळं नाकारण्यात आलं, कोणी नाकारलं हे मी त्या खोलातसुद्धा जाणार नाही. वेळ प्रसंगी त्या त्या ठिकाणी मी पक्षाच्या समोर तर मी मांडलेलंच आहे. अनेक अफवा आता तालुक्यामध्ये चालू आहेत. नंबर 1, ज्यावेळेस विचारण्यात आलं की आपण अपक्ष कसं भरलात, मी निष्ठावंत जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत हे काल परवा आलेल्याचं बोलत नाही.
त्यांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्याचं मत जाणून घेतलं मी की लढवायचं किंवा न लढवायचं. मग सगळ्याच्या विचारांती त्या ठिकाणी मी अपक्ष उमेदवारी दाखल केली. मीही विचार केला की आपण आपल्या रक्तातच काँग्रेस आहे, अनेक दशकापासून आपण काँग्रेसबरोबर जुडलेले आहोत आणि असं कुठंतरी वेगळा निर्णय घ्यावा. अनेकांचं म्हणणं होतं की सांगली पॅटर्न करा, कोल्हापूर पॅटर्न करा, सोलापूर पॅटर्न करा त्या बाबतीमध्ये, पण मी तसं काही विचार केला नाही आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्याच्या विश्वासात घेऊन ही भूमिका घेतली की आता आपल्याला माघार घ्यायची. पण कधीही विरोधात, पक्षाच्या विरोधात त्या ठिकाणी काही बोललो नाही. कधी माझा तुम्ही क्लिप काढून बघा, मी काँग्रेसलाच आपण त्या ठिकाणी मदत करावी ही जाहीरपणे मी ती अनेक वेळेस त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस 16, 17, 18 तारखेच्या दरम्यान 18 तारखेला एक सभा काँग्रेसच्या उमेदवाराची झाली. मी त्या सभेला उपस्थित नव्हतो, मला काही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नव्हतं. आणि त्या सभेमध्ये जे काही उमेदवारानं माझ्या घराण्याबद्दल बोललं, माझ्याबद्दल वैयक्तिक बोललं, हे आपण सगळ्यांनी लाईव्ह त्या ठिकाणी बघितलेलं आहे. मतभेद असू शकतात, पक्षांतर्गत प्रत्येक पक्षामध्ये मतभेद असतातच, परंतु त्यांनी जी परंपरा कधीही जरी मतभेद असलं तर एकमेकाच्या विरोधात खालच्या पातळीवरती कुठेही वक्तव्य केलं नाही. आणि हे जे 18 तारखेचं जे प्रकरण घडलं, या 18 तारखेच्या प्रकरणामध्ये जे काल परवा अनेक पक्ष फिरून आलेले लोक आज ते निष्ठावंत म्हणतात आणि अशा खालच्या पातळीवरती पक्षाच्याच कार्यकर्ते, सिनियर कार्यकर्त्याच्या सरचिटणीस पदावर असलेल्या व्यक्तीला जर बोलत असतील तर त्या आपण काय समजू शकतो, हे निष्ठावंत आहेत का काय आहेत? कारण त्याने 4 पक्ष फिरून आलेले म्हणून त्यांना ती चाल कशी खेळायची हे त्यांना चांगलं अवगत आहे. कदाचित आमच्या कार्यकर्त्याकडून जर काही झाली मानहानी त्यांची झाली असती तर त्याचं सहानुभूतीच्या मध्ये रूपांतर त्यांनी केलं असतं, असं अनेकाचं म्हणणं आहे. नाही, त्याचे रिॲक्शन म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं झालं आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसून आले.
ज्या शहरातून काँग्रेसला लोकसभेमध्ये 4230 मताची लीड होती, ती काँग्रेसला फक्त 125 मताची लीड यावेळेस मिळालेली आहे विधानसभेमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला पक्षामध्ये की आता ते निष्ठावंत म्हणतायत, प्रत्येकाचं गाव मायनस आहे. स्वतः खासदार साहेबाचं गाव मायनस आहे, राणी अक्कुलगा. जे सो कॉल्ड नेते म्हणायला लागलेत सध्याच्या याच्यामध्ये, हे सगळ्यांचे गाव मायनस आहे. हे मी श्रेष्ठीला मी सुद्धा कळवलेलं आहे. आणि भंडखोर भंडखोर म्हणून त्यांनी ठरावसुद्धा घेतला आहे माझ्याबद्दल की मला माझ्या माझ्या पक्षातून हकलपट्टी करावी. कशाच्या बद्दल हकलपट्टी? तुम्ही कोण? तुम्ही कालचे आलेले. असं करून तर काँग्रेस 16वर आलं मी म्हणलो मी डायरेक्ट. विशेषतः आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, अनेक कार्यकर्त्याची इच्छा आहे की मानहानीचा दावा त्याच्यावर ठोका. जे काही वक्तव्य तिने 18 तारखेला केलेलं आहे त्याबद्दल अब्रू नुकसानीचा दावा ठोका. आणि मी सुरुवात केली, नोटीस पाठवली आहे ऑलरेडी, ते तुम्हाला आता कळलंच, नोटीस त्याला गेली असेल, पोचली असेल. अंदाजा 50 कोटीचा आहे. अभय साळुंखेला त्यांनीच वक्तव्य केलं आहे ना, आमच्या कुटुंबावर केलं आहे, परंतु मी वैयक्तिक टाकलेलं आहे तिथं. तर जो काय न्याय मला मिळेल न मिळेल, न्यायालयाचा निर्णय आपण नेहमी स्वागत करतो. आणि पुढे जसं ऑलरेडी ते पेपर माझ्याकडे कटिंग आहे, 9 क्रिमिनल केसेस पेंडिंगवरती आहेत, वेगवेगळे प्रकारचे
काँग्रेसच्या उमेदवार
उमेदवारावर. 9 आहे का 22 आकडा तुम्ही माहिती काढा, कारण पेपरमध्ये त्यांनी डिक्लेरेशन दिले लोकमतमध्ये.
23.
23 आहेत का? ते पेपरच्या कटिंगवरच मी बघितलं की कुठल्या कलमानुसार कुणाच्या विरोधात काय काय केसेस आहेत, त्याच्यात स्पष्टीकरण त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे मी असं काहीतरी बोलतो आहे कारण निवडणुकीच्या फॉर्म भरायच्या अगोदरच त्यांना बेल मिळालं आहे अटेम्प्ट टू मर्डरच्या ह्याच्यामध्ये, किंवा ते आहे वाघमारे साहेबाच्या मठाच्या जमिनीच्या संदर्भात 23 तारीख होती बघा. कारण ते बेल मिळणारच कसं? अहो मी सगळ्यांना ते माझ्या पद्धतीनं काय द्यायचं ते दाखवलं आहे सुद्धा, पण तुम्हाला आता पुन्हा सांगतोय की कुठून कुठं माशी शंकली हे मी सांगायची आवश्यकता नाही. कसं आहे, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये जो काय रिपोर्ट खालून जातो, कदाचित एका नेत्याने मला असं म्हटलं की तुमच्या विरोधात सर्वे आहे म्हणलं, तुम्ही सर्वेवर बिलीव्ह करता? बाकीच्या सगळे सर्वेमध्ये मी टॉपवर होतो, 34% माझ्या नावानं होतं, हे दोघं 22 आणि 20%वर होतं. हे गृहीत धरू आपण.
हे सगळं त्यांना माहीत नाही का सृष्टीनं किंवा ऑब्झर्वरला माहीत नाही? वेळोवेळी आपण त्या ठिकाणी जे क्रिमिनलचे माझ्याकडे पेपर्स आहेत, खालून जे रिपोर्टिंग गेलेली आहे ही चुकीची रिपोर्टिंग गेलेली आहे. अहो, मी तुम्हाला एकच वाक्यात बोललो की सिनियर लोकांचं सुद्धा मध्ये मतभेद, शंकरराव चव्हाण साहेबाचं उदाहरण दिलं, वसंतदादा पाटलाचं दिलं, माकणीकर साहेबाचं दिलं, निलंगेकर साहेबाचं दिलं, पुन्हा निलंगेकर देशमुख साहेबाचं दिलं. पण कधी देशमुख साहेबांनी साहेबाच्या शब्दाच्या पलीकडे गेलेले नाहीत. विलासराव देशमुख साहेब निलंगा म्हणलं तर पहिलं म्हणत होते, पहिलं निलंगेकर साहेबांना भेटून या, विचारा. म्हणजे ही अशी अंडरस्टँडिंग होती. ठीक आहे, बाकी तुमच्या याच्यात काही का असं, पण हे आत्ताच इथून चालू आहे.
असं जर
गटबाजी कोण करायला लागले? मी हो का? ह्यांनी जर ठराव घेतला असेल
वरिष्ठाकडे
वरिष्ठाकडं की माझी हकलपट्टी करा, त्याचा खुलासा त्यांनी द्यायला पाहिजे. आणि खरंच हकलपट्टी केलं तर मग पुन्हा मला निर्णय घेता येईल.
नाही, आम्हाला असं कळालं.
मी तुम्हाला एक शब्द वापस परत परत सांगतोय, मी काँग्रेस सोडली नाही, काँग्रेसनं मला सोडले. हकलपट्टी नाही, सोडलं म्हणजे ते निष्ठावंत बाजूला ठेवून जे काल परवाच्या लोकांना उमेदवारी दिली त्याच्याबद्दल बोलतोय मी.
जर आली तर मग काय आपण तिथं?
तर काय निर्णय घ्यायचा तिथं आपला खुलासा देऊ. त्यांना पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर हकलपट्टी झालं तर आपण मोकळे झालो. का मी स्वतः पक्ष सोडणार नाही.